संग्रामपूर तालुक्यात वाळू वाहतुकीने घेतला आणखी एक बळी. संग्रामपूर वरवट बकाल मार्गावर अपघातात एकाचा मृत्यू. संग्रामपूर तालुक्यात गेल्या काही दिवसापासून वाळूचे अवैध उत्खनन आणि वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. संग्रामपूर ते वरवट बकाल मार्गावर तेवीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास वाळूने भरलेल्या ट्रकची केळीने भरलेल्या आयशर वाहनाशी धडक होऊन ही घटना घडली. या अपघातात दीपक प्रभातसिंग पवार, राहणार जळगाव जामोद, हा व्यक्ती जागीच ठार झाला. या दुर्घटनेनंतर तालुक्यातील अवैध वाळू वाहतुकीच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. या मार्गावर खुलेआम अवैध वाळू वाहतूक सुरू असून तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडून याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की रात्रीच्या वेळी वाळूने भरलेले ट्रॅक्टर निर्धास्तपणे फिरत असून प्रशासन मात्र गाढ झोपेत आहे.